नमस्कार मित्रांनो, आपल्या kokani swaransh चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. तर आजचा ब्लॉग हा घरीच आहे, बघूया आज काय चाललंय. काय करते ग?
नारळ देते ना फोडून. नारळाच्या वड्या बनवायच्या आहेत ना.
नारळ नारळ फोड तू.
नाही, तुम्ही द्या फोडून, मला नाही नाही येत फोडता. मला आला असता तर मी फोडला असता.
काय बनवते काय?
हे बघा, नारळाच्या वड्यासाठी साहित्य घेतले. हा नारळ फोडत आहे माहिती आहे, हे खोबरं ॲड होईल. ऐकलात का? हा नारळ दाखवतो.
तुला नाही फोडता येत?
नाही ना, द्या ना.
फोड. भांडायला येतं, नारळ फोडायला येत नाही.
<laughs> फोडीन तर कायला. द्या द्या लवकर नारळ फोडून.
दिल सबूर आहे की
येता काय ते फोडून?
नाही? गावठी माणसाला नारळ फोडायला शिकवू नकोस.
एका गावात दोन तुकडे झाले पाहिजे.
पाणीच नाही वाटत त्याच्यात.
तुम्हाला मी सांगितलं बघून घेऊन यायला.
नाही,
हाय हाय पाणी. काय बावा.
नारळ फोडायला माहिती आहे का तुम्हाला? आधी तुम्हाला जरा माका तुका तेवढाच माहिती आहे.
<laughs> गप्प बस.
तुम्ही कधी नारळ फोडला काय?
नाही, आम्ही नारळ फोडतो.
हा घे.
दे. दाखव दाखव दाखव. नुसतं आपल्या नारळीचा असतो तसा मोठा नाही, छोटा आहे.
चांगला आहे, जा पाणी पिऊन टाक.
अरे वा, चल ये दीदी, ये चल चल ये.
ये दाखवते, ये ये आतमध्ये
आमच्याकडे दीदी आहे ना, ती थोडी लागते.
ये. कुठे गेलेला तू?
हे बघ.
कुठे गेलेला?
हो,
ती बघ, तो कोयते घेणार तो, त्याचं डोकं सुपर फास्ट आहे.
असं काय नाही. हे काय करूया? आ,
बोल बोल.
हे काय करूया?
ये दीदी.
तुला काय पाहिजे? हे पाहिजे. नारळ फोडून फक्त दिलात. हे कोण काढत?
हा, सर्व काढून देऊ काय?
मग ह्याला बोल. आ, हे दे दीदी, ये दीदी, ये
दीदीला बोलव. ये दीदी, ये ये आतमध्ये
दीदी आहे ना, लागतीये. दीदीला सांगतो.
बोलव दीदी, दीदीला बोलव.
हे घे.
ए दीदीला बोलव आतमध्ये.
बस
काय रे,
बस. काय आहे ते? हे दीदीला द्यायचं ना, तुझी दीदी आहे ना.
हे आता काय खातोय तू? काय खातोय? काय
खोबरं.
खोबरा? बोल बोल.
धर दीदी तिला घे.
बोल. दीदीला दे, दीदीला दे, तू खातो ना दे.
नको मला. का ग?
ते बघ तोंडात टाकलं कसं बघ, बघ संपला बोलतो ते.
संपलं बोलतो, संपलं संपलं नाही असं तुला.
आणि तू खायला जाणार तिकडे
तू तिकडे जातोस ना खायला?
होय ना?
तोंडात
काय रे?
बघा.
आणि हे बघा हिचं काम. तू कुठं निघाला आता? बघा हिने खोबरं कसं तोंडात टाकलंय बघा.
संपलं संपलं. खा खा. गोड आहे, छान आहे.
तुझी खेळणी काढ बाबू,
नको, गाडी चालव
गाडी काढ, गाडी चालव.
जा बाहेर, गाडी चालव जा, जा बाहेर चालव जा.
ही बघ ही गाडी आण. गेला बाहेर, गेला गेला तो. ए काय खातो? काय चणे खातोय? मग काय खातो? काय रे? मला दे, मला दे, दे मला, मला.
नारळ पाणी पी. हे घे नारळ, नारळाचं पाणी आहे.
नारळ पाणी आवडीन पितो.
गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
काय आहे ते? काय काय
गोड गोड.
छान आहे.
हा
छान छान बोल,
छान छान बोल,
छान छान बोल.
हळूहळू छान छान. अजून संपलं
<laughs>
संपलं संपलं. उद्या आणूया.
चला यांचं काय करतोय रे? झालं तुझं खा? हा? आणि आतमध्ये बघूया ही काय करते, काय करते, काय बनवते आज
या लवकर. हे बघा गॅस पेटवले, तेच ते तूप टाकते.
रेसिपी.
आणि हे एक वाटी खोबरं, ते जरा भाजते नारळाच्या वड्यासाठी. हो, एक वाटी खोबरं घेतलंय. हे छोटी वाटी काजूचे गरची पेस्ट घेतली आहे आणि हे एक वाटी साखर घेतली आणि ह्याच्यातच वेलची पावडर, वेलची टाकली. हे जरा ओ सोनू,
तो ओरडतोय बघा आता बाहेर. काय पाहिजे तुला?
इथे दाखवा जरा असं.
आता साखर होते बघा.
मामा नाही बाबू,
त्याला मामाची आठवण येते.
वराटतोय बघा कसा तो. काय होय काय होय, थांब आलो थांब.
बस झालं.
काय इथे जेवण चालू आहे आणि काय बनवते काय माहीत. तो सर बाबू काय करतोय बघूया. काय रे काय हा काय मस्ती भरपूर वाढली आहे तुझी. आता तू वरडत कशाला होता? वरडत कशाला होता? चणे खातोय ना गप्पनी, चणे खा ना. चणे खातोय गप्पनी, चणे खा ना. हा डान्स करून दाखव बाबू, डान्स. काय रे याचं आपलं चालू आहे एकट्याचंच काय नाही काय. आणि इकडे जेवण बनवते
जेवण नाही हो, नारळाच्या.
नारळाच्या वड्या
हे बघा, त्याच्यामध्ये काजू टाकलाय, त्यामुळे थोडी जरा काजू कतरी सारखं वाटेल.
आहे ना.
खोबरं, काजू आणि साखर
आणि
आणि वेलची.
फक्त नारळाच्या वड्या खाऊनच जगायचं आज.
हो, जेवण करायचंय.
जेवण काय काय करणार आहे?
अंडी आणि भाकऱ्या.
आणि भात नाही?
भात नाही. बोललं की
बायकांची सवय आहे तोंडाच्या तोंडात बोलत राहायची.
हा टोप आहे.
बघा कसे तोंड पूर्ण त्याच्यात घालते.
इथे बघा, आता ह्या प्लेटला तूप लावून घेऊया.
कशासाठी?
मग ते असं ह्याच्यावर गरम गरम ओतलं ना की कापून काढलं की लगेच येण्यासाठी.
आणि
आणि काय नाही, मग आता हे तूप लावते. तुम्हाला मी द्यायचे ना गं.
अशी जेवण करणारी बायको भेटली पाहिजे,
होय काय?
नाही तर भांडणारी भेटली तर मग माहिती आहे ना काय होतं.
मग मी भांडू?
भांडखोरे आहेसच तू. <laughs> बाबू हे बघा, याला रात्रीची रड भरते आणि दिवसाचा बघा कुठं आहे. हा कशी गाडी चालवतोय बघा.
करा. काय झालं? तू काय मस्ती करतोय रे? हा, काय मस्ती करतोय? काय मस्ती करतोय?
आता घेऊ नका आता.
हा, बोल बाबू, काहीतरी बोल. हा, बोल. बघा किती मस्ती करतोय तो. बाहेर नाही जायचं. ये. तर ह्यांचं झालेलं आहे.
मी जरा बाहेर गेलो होतो. हे गरम गरम असं थापावं लागतं. मी छोट्या डिशीत बनवले.
आणि हा बघतोय बघा कसा. तुला पण पाहिजे, तुला पण पाहिजे.
सुनो, हा हात भाजतोय.
हे असं गरम गरम करायला लागतं.
मग गरम गरम असतं थापावं लागतं.
तिची भाकरी झाली.
हा हा हात भाजता तो.
हे हा बघतोय बघ कसा. तू कर, तू कर, करतो. कसं करतोय?
तू कर, तू कर.
कसं करतोय?
हात भाजला माझा. फू कर. भूजाला भू.
कसं करतोय?
हा भूजाला भूजाला भूजाला.
कसं करतोय?
हे बाई, इकडचं सुकलं पण. भूजाला फू फू. बस.
बस बोलतो, बस बोलतो.
हा भूजाला भूजाला.
जोरात फूक. काय मंत्र टाकलं तू?
काय काय काय.
तेवढ्यात विचार आहे तू. काय केलं तू? फूक.
हात बघ माझे लाल लाल झाले.
बस बोलतो तू. आणि झालंय, झालं ना आता हे?
झालं, आता कापायचं ना खायचं.
म्हणजे काय बोलायचं तुला? काय काय बोल काय ते.
काय काय बोलायचंय? काय बोलू?
बस एवढंच.
दाखवले ना आता करून, आता खायचे. स्वरांशला खायला द्यायचे चमच्याने.
बाकीचं जेवण कधी करणार?
आता बनवते ना. काय बनवू?
काय बनव, तू बनवणार.
आ सुरू काय?
हा बघा, ह्याला खायची ही झाली.
थांब थांब थांब, कापूया आपण आता.
हा गरम गरम सुद्धा खायला भरोसा नाही.
थांब, आपण ना सुरीने कापूया तोपर्यंत हे घे. वाव.
आता गरम आहे, ती मजा बघा.
<laughs> गरम आहे, गरम आहे बाबू.
धर. ना.
काय काय काहीच नाही आहे, गरम आहे म्हणून फुगते बघा कसं स्वतःहून. लहान मुलांना अक्कल भरपूर असते.
सुन, ते आपण सुरीने कापूया. असं नाही चमच्याने. मी तुला पाहिजे होतं म्हणून दिलं. तर हे घे.
हे बघ, मी घेतो, हे बघ, मी घेतो, मी खातो, मी खाऊ.
कसं सगळं बोंबाट दिसतो तसं दिसतो. तुम्ही खाऊन बघा.
म्हणजे मी खातो, हे बघ. वाव. हं.
त्याच्यात पण दिसते.
खा तू, खा तू, खा. नको तुला.
वा, काजूचा गरच हे लागतं.
असं काय झालं, नरम नरम?
सुकू ते नरमच असतात, कडक काय लाडू सारखे कडक नसतात ते.
खोबऱ्याच्या वेळेस कडक असतात. त्याला कापायचं आहे.
हॅपी बर्थडे नाही करायचाय, हॅपी बर्थडे नाही करायचाय.
काप तू, काप तू, काप. तेव्हा मामा आले बघ. कुठे आहेत मामा?
थांब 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 थांब.
अशा बनवतात नारळाच्या वड्या.
हॅपी बर्थडे बोल सोनू तू.
ह्याच्या हातानं तर काय होणार नाही, पण त्याला करायची भरपूर हे झाले होय ना. Bye bye. काय बोलतोय? काय म्हणतो तू?
<laughs>
<laughs> काय म्हणतो बाबू?
तुझा बर्थडे येणार आहे ना? तुझा birthday. Happy birthday to you बोल.
किती खुश होतोय बघ.
हा, हे बघ. वाव वाव. थांब सोनू, आपण फोटो काढूया.
त्याला वाटतं त्याला खायला देते, बस बस करतोय. आणि हे बघा.
हा हा, हे बघा.
झाडं झालं भरपूर.
अहो, झाडच चांगले लागतात. तुमचं सगळं जगा वेगळं असतं, माहिती काय? एवढं बनवायचं नाही अशी नावं ठेवायची. पप्पाला पप्पाला नको देव, पप्पाला नाही आवडले.
हो, खायला तर तू खा बाबू. खा.
<laughs> कसं खातोय बघा. खा तू बघू, खा. खाऊन त्याच्यातच ठेवलंयस तू उष्ट. होय काय? मला नको. काय काय ते? अ? तू खा ना, तू खा, मला नको.
हे बघा माझ्या.
तू खा ना, तू खा. हं? काय आहे ते? काय आहे? काय आहे ते बाबू?
बस खा. हे घे, मी भरवते ते आकार.
अजून तुला काय बोलायचंय?
अजून काय?
बोल, काय बोलायचंय?
काय बोलू आता? भाकऱ्या भाजायच्या आहेत.
ह्या काय ह्याला बाजायचे?
हे तू ये इथे, इथे ये इथे. तुमचं सगळं खालती पाडणार मग.
हा विध्वंस करणार आहे हा सर्व.
हे मी खाऊ आणि हे तू खाणार हे.
बनवतायत आणि स्वतःच खातायत बघा.
मग लोकांसाठी बनवायचं का? कोणाला द्यायचं आहे?
तर
हा, हा. हा पिल्लू.
मित्रांनो, हे बघा, बनवतात आणि स्वतःच खातायत. तर नाचून दाखवत आहेत खाली बसून. ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.